सनी पांडे नावाचा पांड्या नावाचा माणूस आहे जो महानगरपालिकेत फिरत असतो, AMCच्या इथे असतो. एका कंपनीचा डायरेक्टर ज्याचे वडील भारतीय जनता पक्षाचे राज्यसभेचे खासदार होते, त्या कंपनीला फेवर करण्यासाठी टेंडर कंडिशन बनवल्या जात आहेत. महानगरपालिकेचे टेंडर हे ठराविक कंपन्यांना देण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत, त्याप्रमाणे कंडिशन सेट केल्या जात आहेत. मराठी माणूस म्हणून त्यांनी जो दुबेला जाब विचारला, खरोखर त्यांचं मनापासनं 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 मनसे अभिनंदन.
सध्या मुंबई महापालिकेतील अनेक घोटाळे जे आहेत ते सध्या बाहेर येत आहेत. मनसेचे मुंबई शहर अध्यक्ष संदीप देशपांडे माझ्यासोबत आहेत. सर, तुम्ही काल आणि आज सुद्धा पत्रकार परिषद घेतली होती आणि मुंबई महानगरपालिकेचे जे काही घोटाळे आहेत ते तुम्ही बाहेर काढलेले होते. प्रामुख्याने घनकचरा व्यवस्थापन विभागातील जे घोटाळे आहेत ते बाहेर काढलेले होते. नेमका तुमचा रोख कोणावर आहे, निशाणा कोणावर आहे?
बघा, मुळात असं आहे की ज्या पद्धतीने महानगरपालिकेचे टेंडर हे ठराविक कंपन्यांना देण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत, त्याप्रमाणे कंडिशन सेट केल्या जात आहेत की बाबा ह्याच कंपन्यांना कामं मिळाली पाहिजेत. त्या कंपन्या बेसिकली गुजरात आणि दिल्ली बेस्ड कंपन्या आहेत. या कंपन्यांना कामं कशी मिळावी यासाठी काही ठराविक टेंडर कंडिशन सेट केल्या जातात आणि त्याप्रमाणे त्या कंपन्यांना क्वालिफाय केलं जातं. काल दुपारी 3 वाजता महानगरपालिकेने कुठल्या कंपन्या क्वालिफाय होणार हे सांगणार होते. त्याच्या आधी आपण सकाळी पत्रकार परिषद घेतली होती आणि कुठल्या कंपन्या क्वालिफाय होणार आहे ते आपण आधीच सांगितलं होतं. 3 वाजता जेव्हा ते पाकिट उघडलं, सीलबंद लिफाफा उघडला, आम्ही ज्या सांगितलं त्याच कंपन्या त्याच्यामध्ये क्वालिफाय झाल्या. आता अशा पद्धतीने ज्यांना मदत करतायत हे सगळं जे आहे, एक सनी पांड्या नावाचा माणूस आहे जो महानगरपालिकेत फिरत असतो, AMCच्या इथे असतो. CCTV मध्ये आमचं म्हणणं आहे त्याची चौकशी झाली पाहिजे. CCTV footage काढा की हा तिकडे काय करत असतो, यांनीच टेंडर सेट केलंय का हे सगळं, याचा शोध झाला पाहिजे. जेव्हा आम्ही या सनी पांडे हा या क्वालिफाय झालेल्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा डायरेक्टर आहे, मग त्याचा शोध घेतला, याचं काय कनेक्शन आहे, याला काय एवढं महत्व दिलं जात आहे महानगरपालिकेत, तेव्हा असं लक्षात आलं की त्याचे वडील हे गुजरातचे राज्यसभेचे खासदार होते 2011 मध्ये. मग हे तिथलं कनेक्शन आहे का आणि म्हणून याला फेवर केलं जात आहे का, कुठल्या राजकीय पक्षाशी संबंधित आहे म्हणून. मग आमचं म्हणणं आहे या सगळ्या प्रकरणाची EOW मार्फत किंवा SIT मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी बाहेर आल्या पाहिजेत.
कुठल्या राजकीय पक्षाचा तुम्ही आता उल्लेख केला, तर असं वाटतं का की मुंबई महानगरपालिका आणि जे काही राजकीय पक्ष आहेत त्यांचं कुठेतरी साटालोटा आहे आणि त्यामुळे हे सगळं होत आहे?
बघा, आरोप करण्यासाठी पुरावे लागतात. माझं म्हणणं याची चौकशी झाली पाहिजे. जे प्रथम दर्शनी दिसतंय कशा प्रकारे एका कंपनीचा डायरेक्टर, ज्याचे वडील भारतीय जनता पक्षाचे राज्यसभेचे खासदार होते, त्या कंपनीला फेवर करण्यासाठी टेंडर कंडिशन बनवल्या जात आहेत. मला असं वाटतं हा प्राथमिक पुरावा आहे, याच्यातनं काही सिद्ध होईल असं नाही. पण या प्राथमिक पुराव्याच्या दिल्यानंतर याची संपूर्ण खोलात जाऊन चौकशी झाली पाहिजे. आम्ही तीच मागणी करतो की याची चौकशी करा की या कंपनीला कोणी कोणी फेवर केलं, कशा कशा पद्धतीने कंडिशन बनवलं, या सगळ्याची चौकशी तर व्हायला पाहिजे ना.
महानगरपालिकेचे प्रामुख्याने काही जे अधिकारी आहेत ज्यांच्याकडे हा सगळा चार्ज असतो त्यांच्यापैकी तुमचा रोख आहे का कुणावर?
निश्चितपणे शेवट कसं आहे, एक अधिकारी काही ह्या गोष्टी करत नाही ना, की अधिकाऱ्यांची चेन आहे जी खालपासून वरपर्यंत आहे, हे सगळे मिळून या गोष्टी करतात. या सगळ्या लोकांची चौकशी झाली पाहिजे की त्यांनी कुठल्या दबावाखाली हे केलंय, कुठल्या आमिषाखाली हे केलंय, कशासाठी हे केलंय, याच्यामुळे हे करण्यामागे त्यांचा काय उद्देश होता, या सगळ्या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे.
सर, या सगळ्या संदर्भात बघायला गेलं तर मुंबईमध्ये आजही अशा अनेक समस्या आहेत की ज्या भेडसावत आहेत. एल वॉर्डवर काहीच दिवसांपूर्वी मनसेने पाणी नाही म्हणून हंडा आंदोलन केलं होतं. कुठेतरी ज्या नागरिकांच्या मूलभूत समस्या आहेत त्या या सगळ्याच्या नजरेआड होत आहेत का? कारण क्रॉफर्ड मार्केटचा एक मुद्दा जर आपण पाहिला तर कोळी बांधव अक्षरशः महानगरपालिकेमध्ये आयुक्तांच्या भेटीसाठी वेळ घेत आहेत, मंत्री नितेश राणे यांच्यासोबत सुद्धा भेट घेत आहेत, पण समाधानकारक असं काही उत्तर मिळत नाहीये आणि त्यांनी आंदोलनाचा इशारा सुद्धा दिलेला.
मुळात असं आहे की लोकप्रतिनिधी नसल्यामुळे महानगरपालिकेवर कोणाचाही अंकुश नाही. आज सभागृह भरत नाही, त्यामुळे त्याच्यावर कुठलं काम होत नाही, त्याच्यावर काही चर्चा होत नाही, आयुक्तांना कोणी जाब विचारायला नाही. बरं, जाब विचारायला गेलं की तुमच्यावर खोट्या केसेस टाकल्या जातात, आंदोलनं केले की खोट्या केसेस टाकल्या जातात. मला असं वाटतं या सगळ्या गोष्टीला नागरिक त्रस्त झालेले आहेत आणि निश्चितपणे सरकारला याचं उत्तर द्यावं लागेल.
सर, आज सुद्धा तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसच्या खासदारांचा उल्लेख करत त्यांचं कौतुक केलेलं होतं.
नाही, निश्चित बघा, ज्या पद्धतीने त्या दुबेला आमच्या महाराष्ट्राच्या रणरागिणी म्हणेन मी, त्या काँग्रेसच्या आहेत, शिवसेनेच्या आहेत, कुठल्या पक्ष हा महत्वाचा नाही, मराठी माणूस म्हणून त्यांनी जो दुबेला जाब विचारला, खरोखर त्यांचं मनापासनं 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 मनसे अभिनंदन.
मुंबईमध्ये लोकप्रतिनिधी नाही आहेत महानगरपालिकेमध्ये आणि आयुक्त जे आहेत तेच प्रशासक आहेत, त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते या सगळ्यात कुठेतरी लांब राहतात आणि याचा त्रास मात्र सर्वसामान्य नागरिकांना होतोय. त्याचसोबत दुबेंनी जे वक्तव्य केलेलं होतं त्या वक्तव्याला काँग्रेसच्या जे खासदार आहेत, महिला खासदार आहेत, त्यांनी चोख उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या ह्या ज्या लोकसभेतल्या रणरागिणी आहेत त्यांचं सुद्धा संदीप देशपांडेंनी कौतुक केलंय. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.